दिल्ली येथील बाजारात मागणी नसलेल्या अनेक मार्केटमध्ये मोसंबीचे दर कमालीचे घसरले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक गणित बिघडल्याने गोड मोसंबी शेतकऱ्यासाठी यावर्षी आंबट ठरू लागली आहे.
जिल्ह्यातील परिसरातील गावांमध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणात मोसंबीची लागवड करतात. येथील मोसंबी सातासमुद्रापार गेलेली आहे. शेतकऱ्यांना मोसंबी विक्रीसाठी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात दोन हजार पंधरामध्ये मोसंबी मार्केट सुरू करण्यात आले. या मार्केटमध्ये कमी दरामुळे शेतकऱ्यांवर संकट आहे. परिसरातील विविध गावांमधील शेतकरी आंबा बहार व मृगबहारची मोसंबी विक्रीसाठी आणत असल्याने येथे खरेदीसाठी मुंबई, आंध्र प्रदेश, कोलकाता, बिहार, दिल्ली, जालना, बीड आदी ठिकाणचे व्यापारीही दाखल झाले. विशेषतः दिल्ली येथील व्यापाऱ्यांना येथे खरेदीसाठी कल अधिक आहे. यामुळे एकीकडे शेतकऱ्यांना जागेवर पैसे मिळतात. मागील वर्षी मोसंबीचा चांगला भाव होता. पण यावर्षी अजूनही दिल्लीत आंबा बहार मोसंबी मार्केटमध्ये सुरू असल्यामुळे व बिगर मोसमी पावसामुळे मृगबहार मोसंबीला कमी भाव मिळत आहे. असे असताना दुसरीकडे स्थानिक मजुरांना रोजगारही उपलब्ध झालेला नाही. गतवर्षी येथील मार्केटमध्ये जानेवारी महिन्यात मृगबहार मोसंबीला प्रति टन वीस ते पंचवीस हजार रुपयांचा भाव शेतकऱ्यांना मिळाला होता. यातून महिन्याला पन्नास लाख रुपयांची उलाढाल येथे होत होती. यावर्षी आजच्या घडीला दिल्लीत भरपूर प्रमाणात थंडी असल्यामुळे दिल्लीच्या मार्केटमध्ये आंबा बहार मोसंबीला उठाव नाही. यामुळे मृगबहार मोसंबीच्या दरात कमालीची घट झाली आहे. यावर्षी जानेवारी महिन्यात शेतकऱ्यांना मोसंबीला आठ ते तेरा हजार रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. भाव कमी मिळत असल्याने उलाढालही घट असून आता दर महिन्याला फक्त पंचवीस ते तीस लाख रुपयाची उलाढाल होत आहे. विशेष म्हणजे दर कमी मिळत असल्याने शेतकऱ्यांचा आराखड्यात हात घेत बाजारात कमी मोसंबी आणण्यास सुरुवात केली. याबाबत मोसंबीचे व्यापारी शिवाजी भालसिंगे म्हणाले की, गतवर्षी जानेवारी महिन्यात दोनशे पन्नास ते तीनशे टन मोसंबी आवक होत होती. सरासरी ती एकशे पन्नास टन मोसंबी येत आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.